हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? कसे मस्तपैकी मस्त असताल? नमस्कार. काय म्हणताय बाकी, कसं काय? मस्तपैकी खूप दिवसांनी व्हिडिओ चालला आहे परत माझा मित्रांनो. तर आज तुम्हाला एका ठिकाणी एका कारखान्यामध्ये घेऊन जाणार आहे मित्रांनो. असा कारखाना आहे की तिथं वर्षोनुवर्षे गोडाऊन साठा असतो गव्हाचा, तेलाचा वगैरे असा साठा ठेवून ठेवतात. ते गोडाऊन तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे आणि बघत राहा मित्रांनो. तोपर्यंत आपण चला तर व्हिडिओ बघा, स्टार्ट करू, न वेळ घालवता पटदिशीने जाऊ आपण. तर नवीन कुणी असतील आपल्या व्हिडिओला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा, बेल आयकॉन जावा. फटाफट आपण जाऊया, मी तुमचा नाही वेळ घेत जास्त, डायरेक्ट आपण डायरेक्ट गोडाऊनला जाऊया. आमचे साहेब लोक पण सगळे आहेत. चला आम्ही निघालो आता. आम्ही सगळे, आमचे सगळे सर लोक आहेत, मी पण आहे. तर आता <clears throat> आपण चाललो आहे त्या गोडाऊनमध्ये. तर सर सगळे फॅमिली सगळ्यांची, लेडीज पण आहे. आणि आम्ही लग्नानिमित्त गेल्यामुळं आम्ही तिकडं चला म्हणलं, सर म्हणले आमचे जाऊन येऊ आपण सगळे. तर सगळे आता होते अवेलेबल सगळे, प्रत्येकाला वेळ नसतो, ते आले सगळे सर. आणि हे जे दिसतात ना हे सगळे खूप मोठे मोठे लोक आहेत, सगळे बिझनेसमॅन आहेत, प्रत्येकाचे वेगवेगळे बिझनेसमॅन आहेत, कारखाने आहेत. तर त्याच्या मित्राचं आता ज्यांचं लग्न होतं त्यांचाच हा का मिल आहे, म्हणजे मिल म्हणजे गोडाऊन आहे यांचं खूप मोठं. आता आम्ही चाललो आहे, तर तुम्हाला नक्की मित्र मी सगळ्या व्हिडिओ दाखवत आहे. आता हे जे आहे ना मित्रांनो, हे सगळा गहू आहे. आणि आता आम्ही एक पुढे एक दरवाजा आहे बघा, त्या दरवाज्यातनं आम्ही आज जाणार आहोत. होय सर आमचे गेलेत. हां, तर आता आज जो आहे, आज जे क्लायमेट आहे ना मित्रांनो, -50 15 -15मध्ये आहे. त्याचं कारणही आहे तसं, कारण ते कारण मायनस ठेवण्याचं पण कारण त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला. कारण <clears throat> -15 कारण ठेवण्याचं ACचं टेम्परेचर, कारण ते गहू आहेत ना, तो वर्षानुवर्ष तो साठा राहतो त्याच्यामध्ये. आणि त्या गहूला त्याची म्हणजे वजन घटू नये म्हणून आणि किंवा त्याला कीड लागू नये म्हणून अशा गोष्टीसाठी तिथं AC -15वरती ठेवलेला असतो आणि कुठलं किडे मकोडे काही लागू नये म्हणून हे. आणि आता आपण चाललो आहेत ना, ती लिफ्ट आहे बघा ही, म्हणजे जसं साधारण त्या एका लिफ्टमध्ये 6 गोण्या बसतात त्याच्यामध्ये, कारण चारी पण बाजूनी त्याला हे केलेलं आहे, एक गोण्यांचं स्टँड केलेलं आहे. तर गोण्यांचं स्टँड बघा, ते दिसतंय ना बाजूला, ते गोण्यांचं स्टँड केलेलं आहे, कारण एका टायमाला 6 गोण्या येतात वरती.
आणि असे साधारण 5 फ्लोअर आहेत त्यांचे, 5 मजली आहे ती. आम्ही काय एवढं काय 5 मजल्यापर्यंत गेलो नाही, कारण आम्ही ग्राउंड फ्लोअरलाच होतो, तिथनंच आम्ही माघारी आलो. आपण आता हे जे आहे दिसतंय तुम्हाला मित्रांनो, आम्ही हे पण बघायला आलो. हे आहे सोयाबीन. हां, हे सोयाबीन म्हणजे काय आहे, तेलाचा प्रकार. म्हणजे लातूरमध्ये सोयाबीन आणि कॉटन हे खूप प्रमाणात होतं त्या बाजूला, कारण तिकडं सगळं ह्याच प्रकारचं पीक पिकल्या जातं. त्याच्यामुळे जास्ती करून सोयाबीनचं पीक खूप तिकडे घेतात त्या मराठवाड्यात, लातूरमध्ये. तर हे सगळं आहे बघा, हे पूर्ण हा सोयाबीन आहे हा. हां, आता हे जे लोक आता तुम्ही पाहिले ना की जे सोयाबीन ते पोतं पोतं खाली टाकत होते, तर ते एका मशनीमध्ये जातं. तुम्हाला मी ती मशीन पण दाखवतो आहे. आपण चाललो आहे तिकडे. हे सगळं पूर्ण हे सोयाबीनचे पोते आहेत मित्रांनो. आणि इतकं सोयाबीन म्हणजे खूप साठा करून ठेवतात ते लोक. सोयाबीनचा ठेवतात, गव्हाचा ठेवतात. तुम्हाला अजून सांगतो ते तेलाचं ते निघतं ना, काय म्हणतात त्याला, पेंड जनावर वगैरे खातात पेंड. पेंडचा पण प्रकार त्यांच्याकडं आहे, कारण तेल काढतात म्हणलं ते पेंड निघतंच की, त्याच्यामुळं त्याचा पण ते व्यवसाय करतात. म्हणजे तेलापासून जेवढं उत्पादन घेता येतं तेवढं हे लोक म्हणजे घेतात हे असे उत्पादन. अशा पद्धतीने हा खूप मोठा कारखाना आहे आणि आज पूर्ण मशनी पूर्ण चालू आहेत, कारण ज्या ज्या मशनीवरती जे जे काम सध्या चालू आहे तीच मशीन चालू आहे, बाकीच्या बंद आहेत. कारण जे मशीनीवर काम नाही ती मशीन चालू करून काय उपयोग नाही ना, त्याच्यामुळं ज्या मशीनीवरती काम आहे ती मशीन चालू आहे. तर सध्या झालं आता इतकं बघायचं दिसतं तुम्हाला मित्रांनो, पुरं जितक्या गोण्या भरलेल्या आहेत तेवढ्यामध्ये सगळा पूर्ण साठा आहे, खूप साठा आहे. आणि साठा ठेवण्याचं कारण हेच की वर्षानुवर्ष हे चालत राहतं त्यांचं. म्हणजे गोडाऊन आता हे याच्यासाठीच की वर्षानुवर्ष चालत पाहिजे ना ते. आणि हे डायरेक्ट शेतकऱ्याकडून माल घेतात हे लोक, त्याच्यामुळं शेतकरी पण काय करतो, ट्रकचे ट्रक माल येतो ते या गोडाऊन मला खाली करतो. अशा पद्धतीने मी तुम्हाला मला जो वाटलं की आपल्या यूट्यूब फॅमिलीला हा व्हिडिओ नक्की दाखवावा, त्याच्याकरता हा व्हिडिओ बनवला होईल. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय वाटलं काय नाही वाटलं ते मला मेसेज करून पाठवा मित्रांनो. आणि कसा वाटला व्हिडिओ तेही सांगा, काय कमी असलं व्हिडिओमध्ये तेही सांगा, वाईट वाटला तरी पण सांगा, कारण मला अजून काहीतरी त्याच्यात बदल करता येईल मला.
आता हे सगळ्या एवढ्या एवढ्या खूप मोठ्या मोठ्या मशनी आहेत. आता ही जी मशीन आहे ना मित्रांनो, आता ही मशीन खरं आता ही चालू होणार आहे, पण तासाभराने चालू होणार आहे. तोपर्यंत आम्हाला वेळ नव्हता, कारण पुढे लग्नाचं कार्यक्रम होता ना, त्याच्यामुळं आम्ही काही थांबलो नाही आहेत. तर आम्ही निघालो लगेच तिथनं. जी बघा हे जी पूर्ण मशीन आहे ना, ह्या पूर्ण मशीनमध्ये तिकडनं जो सोयाबीनचा लॉट येतो ना, ते इकडे येतो, इकडे येतो लॉट तो सगळा. आणि अजून पुढं दाखवतो मित्रांनो तुम्हाला, अजून एक मशीन आहे, ती मशीन चालू आहे. त्या मशीन चालूमध्ये तो पूर्ण सोयाबीनचा लॉट येऊन तो खिचल्या जातो, म्हणजे पिसल्या जातो तो सोयाबीन. तिथून मग तो खूप म्हणजे मोठी मशीन, खूप प्रक्रिया पुढं आहे. एवढा मोठा व्हिडिओ, खूप मोठा व्हिडिओ बनला असता, पण मी नाही बनवला, मी थोडक्यात बनवला व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला तो. की माझं सांगण्याचं तात्पर्य की खूप खूप म्हणजे आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये बिझनेसमॅन आहेत, खूप खूप मोठे बिझनेसमॅन आहेत. आणि जेवढे हे लोक आपले साहेब लोक दिसतात ना, ते पूर्ण बिझनेसमॅन आहेत आणि करोडपती आहेत हे लोक सगळे, श्रीमंत लोक आहेत सगळे. हां, हे मशीन बघा, हे मशीन बघा मित्रांनो, केवढ्याला मशनी आहेत. त्या मशनी बघूनच माणसांना हे काम फुटतो. ते गोडाऊनच कितीतरी एकरमध्ये असेल ते गोडाऊन. एवढंच नाही, ते आपण सोयाबीनच्या गोण्या बघा हे टाकलं होतं, ते सगळ्या गोष्टी आहेत त्या. हे सगळं सोयाबीन आहे हे पण मित्रांनो. हे सगळं म्हणजे इतकं मोठं गोडाऊन की चेष्टा, म्हणजे बघण्यात काही विचारायचंच काम नाही. मला रावलं नाही म्हणून मला आपला यूट्यूब फॅमिलीला व्हिडिओ दाखवावा बनवून, काय आहे त्यांची प्रक्रिया, काय आहे ती काय नाही, आपण बघूया. आणि जो कोणी मित्र आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये लातूरच्या मध्ये असतील राहणारे, तर त्या मिलमध्ये म्हणजे कारखान्यात जाऊन तुम्ही प्रत्यक्ष पाहू पण शकता. रेल्वे क्रॉसिंगच्या बाजूला आहे बघा हे. मला आता एवढा एक्झॅक्टली माहिती नाही कुठल्या बाजूला आहे ते. बार्शी रोडला आहे मिल, बार्शी रोडला. रेल्वे क्रॉसिंग आहे तिथे, रेल्वे क्रॉसिंगवर.
हाय नमस्कार मित्रांनो, कशी वाटली फॅक्टरी मला?
आणि तुमची काय कमेंट असेल ते सांगा नक्की. आणि ह्या फॅक्टऱ्या आहेत त्या लातूरमध्ये आहेत. तर लातूरमध्ये सोयाबीन या वगैरे सगळं उत्पादन छानपैकी बऱ्यापैकी उत्पादन होतं. त्याच्यामुळं तेलाच्या म्हणा, गव्हाच्या या सगळ्या गोष्टी तिकडं त्या फॅक्टरीमध्ये तयार होतात. आणि त्याच्यामुळं तुम्हाला मला वाटलं की तुम्हाला या व्हिडिओ करून दाखवावा, त्याच्याकरता मी दाखवला मित्रांनो व्हिडिओ. तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कसं कसं काय वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढच्या व्हिडिओची आपल्या नक्की वाट पहा. आता आपल्या भावाच्या मुलाचं लग्न आहे, तर त्या लग्नातला आम्ही सगळे ब्लॉग तुम्हाला नेहमी आणि कंटिन्यू करत राहू मित्रांनो. तर आताच्या व्हिडिओला पण सबस्क्रायबर, लाईक, नवीन कुणी असतील, जुने तर करतातच आपले, लाईक करा जुन्यांनी, नवीन सबस्क्रायबर करा आणि कमेंट करा की कसा व्हिडिओ वाटला तो. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.